कुडकुडत्या थंडीत गरमागरम वाफाळलेला भात आणि गरमागरम असं बटाट्याचं तिखलं मस्त असा बेत आहे. आज आपण करणार आहोत कोकणी पारंपरिक रेसिपी बटाट्याचं तिखलं. बनवायला अतिशय सोपी आहे, घरच्या साहित्यात तयार होणार आहे आणि झटपट तयार होणार आहे. चव तर ह्याची अप्रतिम आहेच, पण कमी वेळेत पटकन तयार होणार आहे. त्यामुळे भाजीला काही नसेल तर पटकन हे तिखलं तुम्ही तयार करून घेऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. प्रीती समेल रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत आहे. तिखलं तयार करण्यासाठी इथे मी 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मात्र हे बटाटे जरा जुने आहेत, त्यामुळे मी ह्याची साल काढून घेते आहे. जर नवीन बटाटा असेल आणि साल त्याची चांगली असेल तर मग सालीसकटच तुम्ही हा बटाटा वापरू शकता. इथे मी आता बटाटे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता ह्याचे काप तयार करून घेते. आता हे काप कसे करायचे मी तुम्हाला दाखवते. बघा, असे गोल गोल तयार केलेले आहेत, पण हे अगदी काचऱ्यासारखे न करता थोडेसे जाड ठेवायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता हे मी जाड ठेवलेले आहेत थोडेसे, एकदम पातळ अशा काचऱ्या तयार करू नका. आता याला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि पाव चमचा मी हळद घातलेली आहे. हळद, मीठ आणि मसाला असं सगळं घालून ह्याला सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि हे 10 मिनिटं आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे, म्हणजे मसाला आणि मीठ ह्याला व्यवस्थित लागेल. तर इथे ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे एक मसाला तयार करून घेऊया. 2 चमचे मी धणे घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, पाव चमचा जिरं घेतलेला आहे, मसाला वेलची, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र असे जे काही खडे मसाले असतील ते खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत आणि ह्याला थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे एक कांदा, 5-6 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण थोडंसं ओलं खोबरं वापरणार आहोत, तर मी एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. यानंतर थोडासा हिंग घातलेला आहे आणि ह्यामध्येच काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा, अर्धा चमचा मी मसाला घेतलेला आहे मिक्स मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि ह्याचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. 1 चमचाभर मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मॅरिनेट केलेले बटाटे जे आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी ह्या काचऱ्या ज्या आहेत त्या मस्त अशा फ्राय करून घेते. तर 50% आपल्याला ह्या काचऱ्या ज्या आहेत त्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, त्या चांगल्या शिजल्या पाहिजेत. तर ह्याला उलट सुलट करत मी हे मस्त असं तळून घेणार आहे.
हे बघा, मी दोन्ही साईडने ह्याला उलट केलेला आहे. त्याला मस्त असं थोडंसं शिजवून घेऊया आपण. तर इथे बघा, हे काचऱ्या जे आहेत ते 50% मी शिजवून घेतलेले आहेत. हे तुम्हाला दाखवते, दोन्ही साईडने व्यवस्थित मी ह्याला शिजवून घेतलेला आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण उरलेले सगळ्या काचऱ्या ज्या आहेत त्या फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बघा, ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पूर्णपणे शिजलेलं नाहीये, अर्धवट शिजवून घेतलेलं आहे आपण. बटाटे असे मस्त फ्राय करून घेतले की त्याची चवही वाढते आणि दिसायलाही सुंदर दिसतात. याच पद्धतीने बाकीचे उरलेले काचऱ्या ज्या आहेत त्या मी फ्राय करून घेणार आहे. तर सर्व काचऱ्या आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि ह्याला बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. तर इथे या काचऱ्या आपण सर्व काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्येच आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. एक चमचाभर तेल मी पुन्हा यामध्ये वापरलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरीचा चांगला तडतडण्याचा आवाज आला पाहिजे. यानंतर ह्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे 5-6 पाकळ्या आणि त्याला ठेचून घेतलेला आहे. तेलामध्ये असा लसूण आपण फ्राय केला की त्याचा फ्लेवर जो आहे तो तेलामध्ये उतरतो आणि आपलं तिखलं जे आहे ते मस्त असं चमचमीत मस्त तयार होतं, स्वादिष्ट. लसूण थोडासा सोनेरी रंगावर आपण परतून घेतल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. मस्त असा फ्रेश कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घालणं खूप आवश्यक आहे. कढीपत्त्याचा स्वाद पण तिखल्यामध्ये मस्त येतो, त्यामुळे कढीपत्ता अवश्य वापरा. आता वाटण जे आपण वाटलं होतं ते वाटण आपण काढून घेऊया, कारण यामध्ये आपण सर्वच मसाले घातलेले आहेत, त्यामुळे वेगळे मसाले घालण्याची आपल्याला गरज नाही आहे. आता हे वाटण जे आहे ते आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याला कढीला चांगलं तेल सुटलं पाहिजे. तेल सुटलं की यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि सगळं वाटण काढून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी वाढवायचं आहे. आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती किती जाड किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते आहे बघा, इतकं पातळ मी हे तयार केलेलं आहे. थोडंसं पाणी अजून लागणार आहे आपल्याला, कारण ते थोडंसं आपण बटाटे शिजवले की आटणार आहे. यानंतर इथे मी 5-6 कोकम भिजत घातले होते, ते कोकम आपण घालायचे. कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचा वापर देखील इथे करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि ह्याला चांगली उकळी आणायची आपल्याला.
आता ह्याला उकळी यायला लागली आहे. उकळी आली की यामध्ये आपल्याला हे बटाटे घालायचे आहेत. तर हे सर्व बटाटे आपण घालूया आणि ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटं आपण झाकण लावून ह्याला शिजवून घेऊ. मस्त असं ह्याला शिजवून घेतलेलं आहे, चांगलं दणकून ह्याला उकळी घेतलेली आहे. आणि बघा बटाटे जे आहेत ते आता मस्त असे शिजलेले आहेत. आपण बघूया, तर इथे बघा बटाटे मस्त असे शिजले गेलेले आहेत. आपलं तिखलं जे आहे ते आता तयार झालेलं आहे. अगदी झटपट होतं, फक्त आपल्याला मसाला तयार करावा लागतो. वरून मस्त अशी फ्रेश कोथिंबीर घालायची आणि झटपट होणारं हे बटाट्याचं तिखलं एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. कोंकणी पारंपरिक रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.